shreenavanathbhaktisaar. अलखनिरंजनअलखनिरंजनआदेश अलखनिरंजनअलखनिरंजनआदेश. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय हो. अध्याय सातवा. फलश्रुती: 84 योनीत जन्म येणार नाही, व्यथा नाहीशी होईल, चिंता दूर होतील. श्री गणेशाय नमः. जय जयजी पंकजाक्षा कमलापते कमलपत्राक्षा अगुणरूपा गुणसर्वेशा महादक्षा रघुत्तमा हे कमळमित्र कुळभूषणा रावणांतका रघुनंदना. पुढे बोलवी ग्रंथरचना जेणे श्रोत्या सुख वाटे. मागील अध्यायी कथा सुरस काळिका देवी मच्छिंद्रास प्रसन्न होणी वरदानास साबरी विद्या आतुली. तेथून आला हरेश्वरासी गदातीर्थ स्नान उद्देशी स्नान करुणी पर्वतासी प्रदक्षिणा आरंभिली. सवेची येता मच्छिंद्रनाथ तो वीरभद्रे पातला नाना स्नानातेथ. मानववेशी जोगी कृत्य त्रिशूळ डमरू धनुष्यादी शैली शिंगी ना अद्भुत नाद नोहे तो आगम व्यक्त साधकितांचा स्वार्थ अर्थ परिणाम सुचवी. अहो ते शिंगी नोहे देवता साधकजनांची कामदुहिता पूर्ण करावया परिणाम अर्था बोधन विप्र प्रवेशती. रजतम सत्व तृतीय गुण महामार्ग अतिकठीण ते त्रिवर्ग करीती खडतरपण ऐक्य केला त्रिशूळ तो. यापरे आगम निगम बीजे सारव्यक्त तेजपुंजे त्याची पंथिका दावी करा भोजे. विशाळ डमरू विराजला सगुणकथा सप्तधातू गुणी भरला गुणातीतू नवरंग रसात झाला व्यक्तू हरिगुणीची भक्तू होई नाका. कामक्रोध षडगुण विकार सत्वस्थांचे शत्रू अनिवार तया जिंकिता विवेक फार शरगांडीव विराजले. अहो शर नोहे ते जाण युक्ती कामक्रोधांते देत मुक्ती गांडीव नोहे ते विषय भक्ती ज्ञानशरी विराजले. अगा शरम न म्हणू ते ज्ञानद्युटी अज्ञानतमीचे द्वंद्व निवटी अलक्ष संधान पूर्ण कोटी भेदाभेद सर्वता. ऐसा महाराज प्रतापरुद्र द्वंद्वलेश नसे म्हणी वीरभद्र अज्ञानतमींचा महाचंद्र मच्छिंद्राते भेटला. मच्छिंद्र करुणी येतसे स्नान वीरभद्र येतसे स्नाना लागून तो मार्गी मच्छिंद्रा ते पाहून उभा केला हटकोणी. उभे करुणे उभे नमना नमन म्हणे स्वामी तुम्ही कोण. एरू म्हणे मच्छिंद्र अभिधान निजदेहा मिरवतसे. एरू म्हणे कवणपंथी अभ्यास मिरवतासा जगाप्रती. मच्छिंद्र म्हणे जोगी ये नीती नाथपंथी मिरवतो. एरू म्हणे कोण दर्शन मच्छिंद्र म्हणे जोगी महिमान शैली कंथा मुद्राभूषण निज अंगी मिरवितसे. वीरभद्र म्हणे मुद्रा स्थान न घालिता फाडिले कान. एरू म्हणे गुरुप्रसादे करुण मंथने निर्मिला हा एक वीरभद्रे म्हणे काय पाखंड, व्यर्थची उगले वाळवुनी बंड, जगामाजी मिरविता काळे तोंड, योग्यायोग्य दिसेना. तरी आता योगद्रुमा, मुद्रा सोडी या नसती उत्तमा, नाही तरी शिक्षा पावसी नेमा. ठाई ठाई महाराजा अगा तव गुरु ऐसा कोण, वेदविधींच्या प्राज्ञे करुण, पूर्ण अगळीक पंथ निर्मूण, जगामाजी मिरवितो. अगा स्वबुद्धी तर्क करुण, भलतेची मत करी स्थापन, तो प्राज्ञिक नव्हे मूर्खाहुनी शतमूर्ख म्हणावा. ऐसे ऐकता भद्रगोष्ठी, मच्छिंद्र संतप्त झाला पोटी, म्हणे मशका खोटी वल्गना करीसी अपार, अरे शतमूर्खाहुनी मूर्ख म्हणून बोलसी दुःखदायक. परात्मा क्षोभविणी पातक भार वाहिला निजमोळी, अरे आत्मा शोभता पराचा पापभार होत ब्रह्मांडीचा, तस्मात तव गुरु कैचा दुजा गुरु विलोकी. अरे नष्टा दुर्जना अधमा, तव दर्शने स्नान करणे आम्हा, आता उगाची जाय आपुल्या कामा, शिक्षा पावसील मम हस्ते. ऐशा परी मच्छिंद्रनाथांचे भाषण ऐकता वीरभद्राचे क्षोभले मन, म्हणे भ्रष्टा तुझा प्राण आताची घेईन ये काळी, मग करी कवळुनी सायकासन, सत्वर रगडुनी लाविला गुण, निर्वाण अर्धचंद्रबाण तृणी रातुनी काढिला. ते पाहुणी मच्छिंद्रनाथ म्हणे पतित झालासी उन्मत, अरे उद्धटा आपुले अहित जनामाजी मिरविसी. अरे सायकासन सिद्ध करुण सोंग दावीसी मज लागून, परी हे बरवे नोहे मरण ये काळी पावसी. अरे ऐसे सोंग मज कारण कित्येक झाले अवलोकून, बहुरूप्यांचे खडतरपण शूरत्व रणी मिरवेना, की अजाकंठीचे लंबस्तन परिनातुडे त्यात दुग्धपान, तेवी तो दाखविसे हावभाव करुण, परी क्षणिक क्षीण होसील की. वीरभद्रे म्हणे मूर्ख ऐक, तू ते दाविन यमलोक, तव आयुष्य सरले सकळीक, म्हणून येथे आलासी. तरी मी तुते काळयक्ष प्रकट झालो आहे प्रत्यक्ष, तरी तव गुरु प्रताप दक्ष कैसा आहे पाहू दे. मच्छिंद्र म्हणे मशकासाठी मेरू मिळविल काय नगांची कोटी, की महाक्षीराब्धी घेऊन नरोटी भीक मागेल पोटाते. मूर्ख ऐके वचनार्थ मम गुरुचा मोळी वरदहस्त, तेने होतसे शरणागत मानव दानव देवादी. तेथे अर्भका तुझा पाड किमर्थ आदी मिरविसी कोड, महासवित तप्त उजेड खद्योता ते मिरवेना. वीरभद्र म्हणे तू काय करीसी, मरणकाळी फांटा फुटला तुझसी, आता क्षणीसी भूमीपासी नव्हताची ऐसे करीन. अरे तव ग्रीवे ते काळपाश, आधीच पावले आयुष्यनाश, म्हणून मूर्खा तू ते हौस ये वादास पुरलासी. ऐसे म्हणून वीरभद्राने गुणी सजिले अस्त्रविधान, म्हणे भ्रष्टा सावधान राममंत्र जल्पिका. मच्छिंद्र म्हणे राममंत्र तू ते वाटला अपवित्र, परी तेणेचे सुखी पंचवक्र दुःख लेशे मुकलासे. अरे राममंत्रे वाल्यास तरला, ते नाम तारीला आताची मजला, परी सावध तू होई का वहिला राममंत्रा वेगळा. ऐसे म्हणून कक्षे झोळी विलोकणी भस्म करी जवळी कवळी, मग शस्त्रास्त्रे तेने काळी वज्रस्थापना जल्पतसे. पूर्ण घालुनी थाटी भोवती फिरवी भस्मची मुठी तेने कोणी वज्रदाटी दाही दिशा मिरवीत असे. आणिक करे कवळुनी भस्म यासी विलोकी योगद्रुम तो वीरभद्रे सायके परम निर्वाण बाण सोडिला. तो बाण येता किंकाटत दृष्टी पाहे मच्छिंद्रनाथ मग आपले मानी मनात बाण आहे तृणासम. ऐसे म्हणून स्तब्ध दृष्टी उभा करे कळुनी भस्मची मुठी तव तो बाण नभापोटी संचरुणी उतरत असे. मच्छिंद्रनाथाचे लक्षण खाली उतरत असे द्यावया प्राण तो सबळ बळे वज्र येऊन पहारा करीते पै झाले. तरी ते वज्रवरिष्ठ आदळताची बाण झाला पिष्ट ते पाहुनी वीरभद्र वरिष्ठ परमचित्ती क्षोभला. मग शक्ती अस्त्र दैदिप्यमान योजिता झाला रुद्रनंदन सज्ज करुणी सायक संधान साधून या प्रेरिले. सवेचे काढून दुसरा बाण नागास्त्र तयावरी स्थापून तोही चुंबित पावला गगन पाठोपाठ शक्तीच्या. परिते शक्ती बलाढ्य बहुत स्वर्गी मिरवे शब्द करीत ऐकता शब्द भयभीत सकळ मही झाली असे. दिग्गज पळती रानोरान शेष न ठेवी आपुली मान वराह पाहुणी अतिनिर्वाण दंताने मही परसरसावी. कूर्म करतसे सबळ पृष्ठी पाहू पातले देव विमान दाटी तेही पाहुणी कपाट पोटी संचरुणी पळताती. देव विमानी हडबड पाहुणी उडगण पळती पाड सोडून आपले कार्य उघड नभा माझी सरळले. देव मानव यक्ष दैत्य म्हणती पावला प्रलय मृत्य ही शक्ती नोहे प्रलय समस्त मही बुडविल वाटत असे. सबळ बलिष्ठ ती मही कापत तेने नगकड्यांची खाचणी होत मायलेक चुकून निश्चिंत रुदन करते हंबरडे. सहस्र विजूंचा कडकडाट दावणी शब्द अनिवार लोट नभो मंडप पाहुणी नीट शक्ती भेदली वज्राते तेने वज्र अतिक्षीण होऊनी पडले गगनाहुनी. पुढे मच्छिंद्राचा लक्षुणी प्राण हरावया येतसे. यावरी नागास्त्र निशंक यावरी नागास्त्र निशक्त ते पाहुणी मच्छिंद्रनाथ त्वरे करुणी भस्मची मुठीत रुद्रास्त्र प्रेरित असे. त्याच विषयी योजुनी खगेंद्र अस्त्रात पाठोपाठी प्रेरित परी रुद्रास्त्र झाले व्यक्त. रुद्र एकादश प्रतापी एकादश रुद्र चुडामणी शक्ती ते तल्लीन करी कवळुनी तेने हस्त पाद मूर्धनी क्षीण होऊनी पडियली. शक्ती पडता खचुनी मही रुद्र मिरवले अदृश्य देही एरीकडे खगेंद्र ही अस्त्र अस्त्राश भक्षित असे. तेने नागास्त्र त्वरित अदृश्य झाले युद्धरहित यावरी अस्त्र विनता सूत तेही झाले अदृश्य. यावरी वीरभद्र प्रतापतरणी वातास्त्र प्रेरला झाला गगनी ते मच्छिंद्रनाथ विलोकोणी पर्वतास्त्र सोडित असे. तेने कोंडीला अवघा वात मग वज्रास्त्र प्रेरी महारुद्र सुत तेने कोणी चूर्ण पर्वत अदृश्यपणी मिरवला. यापरी प्रतापी वीरभद्र त्वरित प्रेरला झाला अग्न्यास्त्र ते पाहुणी मच्छिंद्रनाथ जलदास्त्र प्रेरित असे. तेने सकळ अग्नी विझवून करीत झाले अदृश्य गमन. यावरी वीरभद्र कामास्त्र सोडून कामव्यथा योजित असे. यावरी विरक्तनाथ मच्छिंद्र प्रेरित झाला प्रेरिता झाला रत्यस्त्र तेने करुणी काम पळत सुख पावला रती संगे. यावर वीरभद्र दक्ष प्रेरित झाला महोरगास्त्र. ते पाहुणी मच्छिंद्रनाथ संजीवनी प्रेरित असे. वीरभद्र तो वैश्वानर प्रेरित झाला दानवास्त्र. मच्छिंद्रनाथ अतितत्पर देवास्त्र प्रेरित असे. मग अस्त्रे ती बळवंत देवदानव प्रकटले अमित. ते पाहुण या उभयतांते स्वग्रीवा तुकाविती परस्परे धन्य धन्य वदोनी हृदयी करीती मान गददोनी हास्यवचन एकमेका बोलती. वीरभद्र म्हणे सकळ मही वीर जिंकले भद्रयुद्धे प्रवाही परी मच्छिंद्र तुझ समान ये देही देखिला नाही कोणीच. मच्छिंद्र म्हणे वरदहस्त्र पुढे पहा भद्रजात. एरी म्हणे अविनाशवंत गुरु आहे माझा की. वीरभद्र तुकावणी मान म्हणे गुरु तुझा आहे प्राज्ञ आणि तूही त्यात अससी धन्य प्राज्ञिकवंत सद्यशा. ऐसे देवास्त्र युक्त प्रयुक्त दानव करुणी सकळ शांत अदृश्यपणे स्वस्थानात जाऊन या पोहोचले. यावरी वीरभद्र ब्रह्मास्त्र प्रेरित झालं अतिपवित्र. ते पाहुणी वरदपात्र विध्वंस प्रेरित असे. ते प्रकटता चतुर्भुज मूर्ती विधी लागी चरणाप्रती. यावरी कार्तिक अस्त्र भद्रजाती सोडिता झाला तक्षणी. ते पाहुनिया दत्तवरदपाणी स्त्री अस्त्र सोडित गगनी. ते बोलता लावण्य खाणी स्वामी लागे विहिताती. तेने करुणे कार्तिकास्त्र तक्षणी झाले शांत. यावरी भद्र तो कालास्त्र प्रेरित झाला तक्षणी. पाहुण्या मच्छिंद्रनाथ माया प्रलयी प्रेरले अस्त्र. तेने काळ भक्षुणी पवित्र पंचतत्व कवळीत असे. ते पाहुणे सकळ देव करीते झाले मच्छिंद्र स्तव. म्हणती महाराजा युगभाव सकळ नाश पावले की. म्हणती महाराजा कलिभाग पुढे आहेत अनंत युग. तो आजी तुम्ही सकळ याग विनाशरूपी पाहता की. तरी आता कृपा करून माया प्रलय घ्या आवरून. मग दैववाणी श्रवणी ऐकून वासनिक अस्त्र प्रेरित असे. तेने माया प्रलय हरला माया उत्पत्ती प्रयोग राहिला. मग सकळे विमाने उतरुणी महिला देव नमिती मच्छिंद्रा ब्रह्मा विष्णू आणि रुद्र स्तवने केला शांत मच्छिंद्र. मग सन्निध बोलावणी वीरभद्र करी कर ओपिती. म्हणती कवी नारायण मच्छिंद्रनाथ तरी आपण वाढवावी सदैव प्रती. ऐसे वीरभद्रांचे सांगुणी समस्त प्रेमे प्रीती वाढविती. यावरी बोले भद्र प्रसन्न होऊन की मच्छिंद्राची कामना कोण ती मीच पूर्ण करीन. वरदचित्ते करुणिया धन्य आहे मच्छिंद्रनाथ युद्धी कुशल प्रतापवंत. धन्य श्री गुरु मिळाला त्याते प्रतापवंत आगळा तो. मज समान युद्ध नेमी पातलो यासी युद्धभूमी परी न देखो युद्ध संगमी. मच्छिंद्र समान पुरुषार्थ म्यापूर्वी रावण बळी सांडोन.
म्या पूर्वी रावण बळी भांडून सुखे देववीर रणी आणून किन्नर गंधर्व थकीत जाण नाही पुढे ठेले मम युद्धी. कल्पांत भैरव माते नाम देते झाले सुरासुरुत्तम माझे जिंकावे या युद्धकर्म मिळाला नाही कोणीच. परी आजी खातरी कृत्याकृत्य केली असे मच्छिंद्रनाथे मग करी कवळुनी हृदयाते धरिता झाला सप्रेम. म्हणे महाराज योगद्रुमा वेदक कामना असेल तुम्हा तरी ती सांगुनी रुद्रोत्तमा वरद सुखा पहुडवी. एरी म्हणे बा महाराजा एक अर्थ तू करुणी माझा परी त्यात ते फळ देऊनी ओझा लोकोपकारी मिरवावे. जैसे एक वायूचे अधीन यथार्थ वर्षाकाळी मेघ वर्षे जलाते तेने तुष्ट होय क्षितित चराचर अवघेही तन्नाय कामना चित्ती विकार सांडली वरली माती. तरी कार्यगंधाच्या बैसोनी अर्थी लोकोपकारी मिरवावे. तरी तो अर्थ म्हणाल कोण महाराज करा श्रवण म्या कामणी वरिली विद्या काम साबरी विद्या महाराजा. तरी त्या मंत्र बोला समान आपण वहिवाटा येदेही धर्म त्वरे जाऊनी जगाचा काम मंत्रापाठी पुरवावा. एव वर ओपुणी माते लोट लोटवा कृपासरेते मग अवश्य म्हणे मच्छिंद्राते कार्य सहसा करीन मी. ऐसे बोलुनी वरदयुक्ती करतला देत प्रसन्न चित्ती यापरी सकळ देव बोलती प्रसन्न होणी तयाते म्हणती वीरभद्रे दिदला वर तया साह्य असो आम्ही समग्र मंत्रपोटी कार्य थोर आम्ही करू सहसाई. ऐसे बोलुनी वरदयुक्ती मग मच्छिंद्र म्हणे नमस्कार सर्वांप्रती. रुद्रब्रह्मा चक्रवर्ती भावे करुणी नमियेला विष्णुपदी ओपिता मोळी तोही त्याते कृपे न्याहाळी परमप्रेमे हृदय कमळी धरिता झाला स्नेहाळतो. म्हणे वत्सा पूर्ण कोटी जेथे पडता जीव संकटी माझे स्मरण करिता ओटी दृश्य होईन त्या ठाया दृश्य होता संकट राशी निवारण मी निश्चयशी. मग चक्र अस्त्र देऊनी त्यासी तुष्ट मानसी केला तो यापरी नंदीश उमानाथ तोही प्रसन्न होऊनी त्याते प्रेमे कळून हृदयाते त्रिशूळास्त्र ओपीत असे. यापरी नाभी तनया नमिता तोही वदे प्रसन्नचित्ता शापादपी सविता संजोगिले तयासी. जे वाणीने निघे अक्षर ते होय साचोकार शुभाशुभ कर्मावर फळे पावती गोमटी. ऐसे वंदुनी विधिराज तुष्ट केला तपोभुज यापरी शक्र नमी ओज तोही वर ओपीत असे. मग वज्रास्त्र का पूर्ण त्याते दिले कृपा करून मग अस्त्र मंत्र सांगून वज्रास्त्र ओपिला. यावरी नमिता देव कुबेर तोही होऊनिया उदार सिद्धिमंत्र देऊनी समग्र दासी केल्या तयांच्या. यावरी वरुण भावे नमिता तोही प्रसन्न होऊनी चिंता आपास्त्र मंत्र भोगता केला असे त्वरेने. त्या मंत्रांचा होता पाठ आपोआप धरे ते निरउरे.
नीर उठे सकळ सरिता लोटीनी लोट दिशे दिशे मिरविती. यापरी नमिता द्विमूर्धनी तोही आल्हादे चित्तकामणी वर तिथला मंत्र अग्नी स्मरण होता प्रकटावे. यापरी नमिता देव अश्विनी तोही देत मंत्रमोहनी. असो सर्व देवी वरदपाणी एक एकानी ओपिला. मग आपुलाले आसन योजन सिद्ध करीते झाले गमन. यावरी मच्छिंद्र कर जोडून विनवित असे सकळिका. म्हणे महाराजा स्वर्गवासी माते कामना वेधलीची माशी. मग मणिकर्णिका स्नान मानवासी आदर चित्ती वाढतसे. तरी माते करावया स्नान ज्ञान जरी कृपे करुण तरी येऊन या कामना पूर्ण करीन आपली महाराजा. ऐसा ऐकुणी वचनयुक्ती सकळ प्रसन्न झाले चित्ती. मग स्वयं विमानी पाहुणी श्रीपती घेऊन या चालिला. विमानी आपुले बहुत स्वरे त्वरे पातले वैकुंठनाथ. मग आपले आसनी मच्छिंद्रनाथ नेऊन या बैसविला. आसनी शयनी भोजनी एकत्रपणे वर्ते चक्रपाणी सकळ देव पातले स्वस्थानी मच्छिंद्र वैकुंठी राहिला. मग नित्य मणिकर्णिकेचे स्नान मच्छिंद्रार्थ येत करुण यावरी पूर्ण समाधी कारण पाहू ऐसे वाटत असे. मग विष्णूंचे म्हणे मच्छिंद्रनाथ मेरुपाठार दाविते दाविजे माते म्या समाधी घेतली पूर्वजन्मात तया गोचर करावे अवश्य म्हणून नारायण मेरुपाठारी केले गमन. मग दाही समाधी दृष्टी पाहून संतुष्ट झाला मानसी. नवनारायणांच्या समाधी नव दहावी समाधी वासुदेव ऐसा पाहुणी मनोभाव पुन्हा येत वैकुंठी. असो एक संवत्सर वैकुंठनाथ देविता झाला प्रीतिवंत. मग पाचारुणी उमाकांत नेता झाला कैलासी. तेथे एक संवत्सर पर्यंत राहता झाला मच्छिंद्रनाथ. स्थितिवृत्ती स्नेह बहुत वाढविले शिवाचे. यावरी कोणे एके दिवशी इंद्र येऊनी कैलासासी भावे नमुनी महादेवांसी मच्छिंद्रनाथा नेतसे. यावरी 3 मास अमरावती राहता झाला योगपती. तेथे अत्यंत वाढवुनी प्रीती निरोपाते मागत असे. तो विधीने नारद पाठवून नेले सत्य लोका कारण तेथे षण्मास राहून विधिराज तोषविला. यापरी सकळ देव येऊनी तेथ घेऊनी जाती मच्छिंद्रनाथ. एक एक दिन करुणी तीर्थ सकळ देवांचे तोषविले. सुरवर गंधर्व किन्नर यक्ष पितृगणादी अर्यमादक्ष सकळ करुणी प्रीतीने प्रत्यक्ष तोची एक मिरवला. असो सप्तवर्षपर्यंत स्वर्गी राहिला मच्छिंद्रनाथ. सकळांचा गौरव घेऊन अतीत पुसोनिया निघत असे. मग सकळ निघुणी स्वर्गवासी बोळविता मच्छिंद्रासी विमानी वाहुनी मृत्युलोकासी आणून या घातले. असो देव गेले स्वस्थानासी एरीकडे मच्छिंद्र पृथ्वीसी पुन्हा चालिला तीर्थाटनासी करावया अत्यादरे. भ्रमण करिता शुद्ध महिसी जाता झाला केकाडा देशी तो परमस्नान पश्चिम देशी वज्रवहन पाहिले. तव त्या ठाई वज्र भगवती महादेवत प्रताप शक्ती भावी नमुनी अंबिका मूर्ती तीर्थस्नान करीत असे. तेथे 360 कुंडे असती, परी उष्णोदके भरली असती. ते पाहुनी परमचित्ती आश्चर्याते मानित असे. आश्चर्य मनात योजनी करीत की उष्णोदके कुंडे भरीत तरी त्यांची राहणी पुसोनी कोणास आपण कुंडे निर्मावे. निर्मोणी ये परी सर्वाण होते परमागळे उष्णोदक जीवन. मग सकळ तीर्थात करुणी स्नान भगवती ठाया पातला. पाचारुण तीर्थांच्या पुजाऱ्यांसी वृत्तांत पोचला उष्णोदकांसी. विचारता सांगे त्यासी उष्णोदक कारण ते. म्हणे पूर्वी वसिष्ठे यज्ञ केला तेव्हा सकळ देव पातले स्नानाला. त्यांनी निर्मुणी उष्णोदकाला कुंडे केली आपुलाली. उष्णोदकी स्नानाकरिता तात्कालिक निर्मित झाले सकळीक आपले नामे अलोलिक कुंडा लागी ठेविली. 12 वर्ष 12 दिवस समस्त राहिले त्या ठायास. यज्ञ पावलिया पूर्णतेज सकळ गेले स्वस्थाना. ती कुंडे अद्यापपर्यंत स्थानोस्थानी आहेत. ऐसे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणे योजिले करावे. मग सरस्वती सरिता पात्री जी उंचवट जागा तया क्षेत्री पाहुणी वाटिका पवित्र नेत्री वरुण मंत्र जल्पत असे. आपास्त्र मंत्र उच्चार पूर्ण होताची प्रविष्ट झाले जीवन. भोगावतीचे उदक काढून अग्निमंत्र जल्पत असे. अग्निमंत्र उच्चार होता प्रवाही लागला हुताशन तत्वता. तेने करुणी हुताशन तत्वता पावती झाली ते समयी शिववरद कळी त्रिशूळ हाती तो बुडा कडोणी टाकीला महिमाती. तेने करुणी जीवन तप्त कुंडाप्रती महिलागी विराजले. भोगावतीचे उत्तम उदक प्रकट होता अलोलिक आपण स्नान करुणी सुचिक करी भगवती माते ते. भोगावतीचे उत्तम जीवन अंबिकेप्रती होता स्नान. मग ती मच्छिंद्रा प्रत्यक्ष होऊन बोलती झाली सम्यक. म्हणे जिवलग मच्छिंद्रनाथा धन्य तू प्रतापवंता. भोगावती जीवनाने माते स्नान घातले योगींद्रा. तरी तेथे एक मास वस्तीस बसावे सावकाश. मग बोळविन स्वस्थ चित्ताच तुझ लागी पुढारा. अवश्य म्हणून मच्छिंद्रनाथ राहता झाला मास तेथ. मग रुचल्या अर्थी बोले देवी ते बोलणी काळ क्रमितसे. यावरी कोणे एके दिवसी मच्छिंद्र म्हणे अंबिकेसी वज्राबाई नाम तुझसी काही म्हणून सांगा हे. माता म्हणे तपोधना वशिष्ठ करता झाला हवना. ते शक्र पातला स्थाना या लगी महाराजा. तव सभास्थानी सकळ ऋषी बैसले होते महातापसी. तो इंद्र पातला देवकंटकेसी सभास्थानी बैसावया. सभेत येता सचिनाथ.
उत्थापन दिधले नाही त्याते, म्हणून क्षोभे अमरनाथ वज्रलागी प्रेरितसे. ते पाहुनिया दाशरथी राम शक्तिमंत्रे दर्भ मंत्रुण सोडिता झाला वज्राकारण बहुतातडी लगबगे. मग त्या दर्भी मंत्रप्रयुक्ती मी प्रकट झाले महाभगवती वज्र गिळून उदरा होती करीती झाले ते समय. यावरी शक्ये राम तो बोलून पूर्ण केला समाधान. मग श्रीरामांचे स्तवन करून वज्र पुन्हा मागितले. मग तो प्रसन्न होऊन चित्ती वज्र दिले मागुती. मग सकळ ऋषीदेवी मजप्रती नाव ऐसे स्थापिले. यज्ञ झाला समाप्ती सकळ केले स्थानाप्रती. परी श्रीरामे येऊनी ते क्षिती माते स्थापिले अद्यापी. ती भोगावती येथे श्रेष्ठा माझी केली प्राणप्रतिष्ठा. ते भोगावतीचे उदक श्रेष्ठा मिळाले होते मजलागी. किंवा आता तुझे हाती स्नाना पावली भोगावती. परिणामाहुनी कृपामूर्ती तुवा अधिक केले बा. रामे म्हणिले रामा नाणिले शीतोदके तुवा नाणिले उष्णोदके आणि अखंडित पुण्यश्लोके भोगावती दिधली त्वा. असो ऐशी संवादयुक्ती झाल्या अंती त्या उभयती. उपरी मासाची झाली भरती नाथ पुसोणे निघाला उत्तर दिशी करिता गमन. अयोध्येस जाता तपोधन द्वारावती तीर्थ करून अयोध्येसी पातला. ती कथा बहुसुरस होईल ती स्वीकारा पुढील अध्यायास. धुंडीसुत नरहरिवंश मालू सांगे गुरुकृपे. स्वस्ति श्री भक्ती कथासार समस्त गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसुत भाविक चतुर सप्तमाध्याय गोडहा. श्री कृष्णार्पणमस्तु. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. शुभम भवतु. शिरस्तु. अध्याय 7 ओव्या 173. नवनाथ भक्तिसार सप्तमाध्याय समाप्त. अलख निरंजन अलख निरंजन आदेश. अलख निरंजन अलख निरंजन आदेश. श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय हो.